मुंबईच्या बीडीडी चाळीतील चाकरमान्याच्या स्वप्नाला मिळाले पंख. गावच्या यात्रेच्या निमित्तानं भादवणच्या चाकरमान्यांनी पहिल्यांदा अनुभवला विमान प्रवास. सर्वसामान्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण. RB Patil यांच्या कल्पनेला मिळाला प्रतिसाद. मुंबईतल्या बैठकीच्या खोलीत आयुष्यभर संघर्ष करणाऱ्या चाकरमान्यांसाठी स्वप्नांना पंख देणारा दिवस उगवला. कुटुंबाच्या स्वप्नांसाठी स्वतःच्या इच्छा मागे टाकणारे, वर्षानुवर्ष रेल्वेच्या डब्यामध्ये गुदमरून प्रवास करणारे, पायाला वहाणा घालायच्या आधी लेकरांच्या पायात नवी चप्पल घालणारे हे चाकरमानी एका दिवसासाठी चक्क हवेत उडाले. गावच्या यात्रेच्या निमित्तानं विमान प्रवास करावा ही कल्पना जरा धाडसी होती. मुंबईच्या विमानतळावर कार्यरत असणारे अधिकारी RB Patil यांनी ती मांडली. पण सुरुवातीला कुणालाच हे शक्य होईल असं वाटत नव्हतं. सामान्य माणसानं विमान प्रवास करावा, तिकीट काढणं शक्य आहे, पण कुणी मुद्दामहून असा खर्च करणार? त्यासाठीही कारण लागतं, नव्हे निमित्त लागतं. पाटील यांच्या कल्पनेनं तसं निमित्त मिळालं. नाव नोंदणी सुरू झाली आणि बघता बघता विमान बुक झालं. काही जण पहिल्यांदाच विमानात बसणार होते. चाळीत बसून टीव्हीवर एअर इंडियाचं विमान पाहणारे आता त्या खिडकीतून जग पाहणार होते. विमान हवेत झेपावलं आणि काही क्षणांसाठी सगळं स्तब्ध झालं. ट्रेनच्या खिडकीतून गावाकडचं स्वप्न पाहणाऱ्या चाकरमान्यांच्या नजरेसमोर आता ढग होते. जमिनीवर उरलेलं जग जणू लहान होत होतं आणि ते स्वतः त्या क्षणाचा भाग होत होते. कधी वाटलं नव्हतं रे आपण कधी विमानात बसू, हे शब्द कित्येकांच्या तोंडून नकळत सुटले. कुणी मोबाईल बाहेर काढून चित्रीकरण करू लागलं, कुणी उगाचच खिडकी बाहेर पाहू लागलं. कित्येकांच्या डोळ्यात नकळत पाणी आलं, पण त्यावर हसू दडवत त्यांनी ढगांकडे पाहिलं. गावच्या यात्रेच्या निमित्तानं पहिल्यांदाच हा प्रवास होत होता आणि त्याचसोबत त्यांची एक छोटीशी हौसही पूर्ण होत होती. या विमानातून काही महिला देखील यात्रेसाठी गावाकडे आल्या. त्यामध्ये एक माहेरवाशीण देखील होती. माहेरला यायचं आणि ते देखील विमानानं, त्यामुळं माहेरवाशिणीचा आनंद गगनात मावत नव्हता. मुंबईत राहणारी गावाकडची लोक थेट विमानानं आलेत म्हटल्यानंतर गावाकडे देखील जंगी स्वागत झालं. गावात शाळेतल्या चिमुकल्यांनी लेझिम खेळत स्वागत केलं. गावाकडे यात्रेला विमानानं जायची हौस फिटल्याची भावना अनेकांच्या चेहऱ्यावर दिसत होती. कोल्हापूरकरांच्या हौसेला मोल नाही असं उगाच म्हणत नाही. ही यात्रा केवळ प्रवासापुरती मर्यादित नसून गावाशी जोडलेल्या प्रेमाची, श्रद्धेची आणि आठवणींनी ओथंबलेल्या एका स्वप्नपूर्तीची होती. भादवणच्या ग्रामस्थांनी दाखवलेली ही नवलाईची संकल्पना भविष्यात इतरांसाठीही नक्कीच प्रेरणादायी ठरेल.